वनक्षेत्र विकास, पर्यावरण संवर्धनासाठी नाविन्यपूर्ण संकल्पना राबवाव्यात, असे निर्देश राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले. नांदगाव पेठ नजीक वनवाटिका वनक्षेत्र सावर्डी निसर्ग अभ्यासिका क्षेत्रात कुंपण कामाच्या शुभारंभाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी उपवनसंरक्षक चंद्रशेखर बाला, उपविभागीय अधिकारी उदयसिंह राजपूत, तहसीलदार संतोष काकडे, वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. वनक्षेत्र विकासाच्या अनुषंगाने एक कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. पालकमंत्री यशोमती ठाकूर म्हणाल्या की वनक्षेत्र विकास व पर्यावरण संवर्धनासाठी अभिनव संकल्पना राबवणे आवश्यक आहे. कुंपण व इतर नित्याच्या कामांबरोबरच नाविन्यपूर्ण संकल्पना अंमलात आणाव्यात, तशी कार्यवाही वनविभाग प्रशासनाने करावी, असे निर्देश पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी दिले आहेत. यावेळी पालकमंत्र्यांनी वनविभागाच्या सफारी वाहनातून व क्षेत्राची पाहणी केली. यावेळी त्यांनी वनक्षेत्र, वन्यजीवन आवश्यक सुधारणांच्या अनुषंगाने करावयाची कार्यवाही याबाबत त्यांनी वन प्रशासनाकडून माहिती घेतली. त्याचप्रमाणे पालकमंत्र्यांनी वन विभागाच्या रोपवाटिकेला भेट देऊन पाहणी केली. Vidarbha news bureau, Amravati.